शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कंत्राटी कामगारांचे मागील चार महिन्यांपासून वेतन थकीत आहे. या विरोधात जनविकास असंघटित कामगार कर्मचारी संघाचे अध्यक्ष नगरसेवक पप्पू देशमुख यांच्या पुढाकारातून कामगारांनी कामबंद आंदोलन केलं. कंत्राटी कामगारांचे थकीत वेतन आणि किमान वेतनाच्या मागणीसाठी अनेक महिन्यांपासून पाठपुरावा केला जातोय. जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील मोर्चा काढला होता. यावेळी बावीस फेब्रुवारीपर्यंत तोडगा न निघाल्यास कामबंद करण्याचा इशारा दिला होता. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन, कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची मंत्रालयात प्रत्यक्ष भेट घेऊन माहिती दिली होती. जिल्हा प्रशासनानं आयोजित बैठकीतही तोडगा निघाला नाही. त्यामुळे हे कामबंद आंदोलन आज विविध मागण्यांना घेऊन करण्यात आलं.
पण आम्हाला पगारच मिळत नाही आहे. आता पाच महिन्यापासून पगार मिळत नाही आहे. नेहमी नेहमी असंच होतात. आम्हाला पगाराची खूप अडचण आहे. आमच्या घरी खायला प्यायला राहत नाही, मुलांचे शिक्षण आहे, तरी पण आम्हाला पगारच मिळत नाही. आमची अशी इच्छा आहे का आमचा पगार लवकरात लवकर मिळाला पाहिजे.
आम्ही इथं तीन वर्षापासून लागलेला आहे, तरी आम्हाला तीन तीन वर्षापासून नियमित एकही वेळा आमचा पगार नियमित झालेला नाही आहे. आणि सर्वांवर अशी परिस्थिती आली आहे की एकही जणाच्या घरी तब्येतीसुद्धा बऱ्या नसल्या तरी त्यांना आम्हाला दवाखान्यात नेण्यासाठी पैसेसुद्धा मिळत नाही आणि हे लोक आम्हाला नियमित वेतन देत नाही. आम्ही यांचं काय करावं आणि नेहमी आम्हाला नियमित पैसे द्यायलाच पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
आम्ही आज उपोषणला बसण्याचा मुद्दा हा आहे की आम्हाला चार महिन्यापासून पेमेंट नाही देत, आश्वासन देते फक्त की आज देतो उद्या देतो. आम्ही घरी करायचं काय, खायचं काय? त्यांना एवढीसुद्धा आमची किंमत नाही आहे, जाणीव नाही. मावशी ह्या पदावर आहे म्हणून आमचा विचारसुद्धा करत नाही.
Chandrapur शासकीय महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील सुमारे चारशे कंत्राटी कामगार, यामध्ये मोठ्या संख्येनं महिला कामगार आहेत, परित्यक्ते आहेत, विधवा आहेत, त्यांच्या कुटुंबाचा भार त्यांच्यावर आहे. पण वारंवार वारंवार या ठिकाणी पगार थकीत राहतात. मागच्या वर्षभरापासून अशा प्रकारे थकीत पगार ठेवू नये या मागणीसाठी आम्ही आंदोलन करत आहोत. एकीकडे किमान वेतन मिळत नाही, अत्यल्प मानधन दिल्या जाते, सहा हजार रुपये त्यांच्या हाती दिल्या जातात, पाच हजार रुपये हाती दिल्या जातात आणि तेही वेळेवर पगार मिळत नाही आणि त्यामुळे एक असंतोष सर्व कामगारांमध्ये पसरलेला आहे. मागच्या दोन महिन्यापासून आम्ही लेखी पाठपुरावा करत आहोत. मान्य पालकमंत्री, मान्य वैद्यकीय शिक्षण मंत्री, मान्य कामगार मंत्री, कामगार सचिव, कामगारांचे प्रधान सचिव सर्व स्तरावर पाठपुरावा केला, पत्र दिली, आंदोलनं काढली, पण आम्ही या सगळ्या मार्गानं लोकशाहीच्या जाऊनही मागच्या दोन तीन महिन्यापासून यांच्या लक्षात येत नाही आहे. यांना लोकशाहीची भाषा समजत नाही, यांना फक्त ठोकशाहीची भाषा समजते आणि म्हणून आम्ही आजपासून चंद्रपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व कामगारांचे काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. जोपर्यंत किमान वेतन आणि नियमित पगाराची आमची मागणी पूर्ण होत नाही, थकीत पगार चार महिन्याचा मिळत नाही, तोपर्यंत कामगारांचे हे आंदोलन अशाच प्रकारे सुरू राहील आणि याची संपूर्ण जबाबदारी हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रशासन व जिल्हा प्रशासनाची आहे.